या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला शुक्रवारी ज्योतिबा देवाची कमळपुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधण्यात आली होती. जागरासाठी कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याकडून ज्योतिबा देवास पोशाख मंदिरात सुपूर्द करण्यात आला. पावसामुळे भाविकांची तारांबळ उडाली. ज्योतिबा डोंगर येथे नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळीनिमित्त रंगबेरंगी कपड्यांच्या कमळपुष्प पाच पाकळ्यातील महापूजा मानाच्या गावकऱ्यांनी बांधली. सकाळी 10 वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्र उत्सवात आजचा दिवस हिरवा रंगाचा असल्यानं महिलांनी हिरव्या रंगाच्या साड्या परिधान केल्या होत्या. ज्योतिबा डोंगरावर सकाळपासून असणारी गर्दी अचानक दुपारनंतर आलेल्या पावसामुळे भाविकांची तारांबळ उडाली आणि नंतर गर्दी कमी झाली. आज परंपरेप्रमाणे करवीर छत्रपती घराण्याकडून महाराज छत्रपती मालोजीराजे आणि मधुरिमा राजांचे छत्रपती यांच्याकडून छत्रपती घराण्याचे हक्कदार पुजारी असलेल्या ठाकरे परिवारांकडं तसंच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान वाडी रत्नागिरी समितीचे प्रभारी धैर्यशील तिवले यांच्याकडं श्रींचे मुख्य पुजाऱ्यांच्या हस्ते ज्योतिबाकरता सप्तमीच्या दिवशी अर्थात देवाच्या जागरा दिवशी अलंकार पूजेसाठीचा पोशाख सुपूर्द करण्यात आला.